जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक पाऊल. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण भांडार योजनेअंतर्गत जत तालुक्यातील अर्जुन महादेव सौदे यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत धान्य साठवणुकीसाठी गोडाऊन उभारण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. तालुक्यात तूर, उडीद, मका, मूग यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असते. मात्र साठवणुकीसाठी पुरेशी सुविधा नसल्यानं दर घसरत असल्याची समस्या सातत्यानं जाणवत होती. तालुक्यात गोडाऊनची कमतरता लक्षात घेऊन अर्जुन सौदे यांनी शासनाच्या नाबार्ड योजनेअंतर्गत गोडाऊन उभारणीचा निर्णय घेतला. त्यांनी नाबार्डचे अधिकारी तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वेताळ साहेब यांच्याशी चर्चा करून योजनेअंतर्गत माहिती मिळवली. प्रकरणास मंजुरी मिळवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत त्यांनी आवश्यक अधिकाऱ्यांशी समन्वय साधला.
मी अर्जुन महादेव सौदे, अ, राहणार जत. अ, मी ग्रामीण भांडार योजनेअंतर्गत म्हणजे थोडक्यात धान्य साठवणूक योजना, या योजनेअंतर्गत अ, जे अ, गोडाऊन अ, उभारणी जी आहे, साधारणपणे कसं व्हायचं, आमच्या तालुक्यामध्ये अ, तूर असेल, उडीद असेल, मका असेल, मूग असेल, हे मोठ्या प्रमाणात होत आहे. पण बऱ्याच वेळेला कसं होतंय, आमचा मार्केटमध्ये माल ज्या वेळेला तयार होतोय त्यावेळेला आमच्याकडे साठवणूक व्यवस्था नसते आणि साठवणूक व्यवस्था नसल्यामुळे त्यावेळेला दर पडले जातात आणि दर पडतात आणि मग त्यावेळेला लगेच विकलं की आमच्या हातात प- पैसा काही आम्हाला हाती लागत नाही. मग अशा ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मी अं, नाबार्डचे अं, अधिकारी जे निलेश चौधरी साहेब आहेत, जे जिल्हा ए जी एम आहेत, त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर मी अं, जे जिल्हा अं, बँकेचे जे साहेब आहेत, बँक ऑफ इंडियाचे, ते वेताळ साहेब, पी एन वेताळ साहेब यांची भेट घेतली. यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी अं, तुम्हाला हे प्रकरण मंजूर करून देतो असं ते बोलले. त्यानंतर मग मी माझे ज्या बँकेमध्ये खातं होतं ते H D B H D F C बँकेचे अं, जे यादव साहेब आहेत त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर माझे त्यांनी जे माझं पाठीमागचं रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड तपासलं आणि त्यांनी ह्या योजनेमध्ये तुम्ही सहभागी व्हा, आम्ही तुम्हाला मदत करतो असं सांगितले. त्यानंतर अं, मी जे उदय माळे म्हणून जे आहे ते ह्या माझा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे हा प्रोजेक्ट त्यांनी उदय माळे साहेबांनी तयार केला. तयार केल्यानंतर मी हे जे गोडाऊन तयार करतोय ह्या गोडाऊनमध्ये साधारणपणे सत्तर बाय दोनशे ही लांबी ठेवली, सत्तर फूट रुंदी आणि दोनशे फूट लांबी, म्हणजे साधारणपणे चौदा हजार स्क्वेअर फूट मी गोडाऊन अ, तयार करायला लागलोय. आणि ह्या गोडाऊनची साधारणपणे उंची जी आहे, उंची वीस फूट उंची अ, ही साईडची आणि सेंटरला अठ्ठावीस फूट उंची, अशा पद्धतीचं हे गोडाऊन तयार करायला लागलोय. ह्यामध्ये साधारणपणे एक अडीच हजार मेट्रिक टन एवढं धान्य साठवू शकतोय. आणि हे ह्याचा हे गोडाऊन तयार करण्यामागचा उद्देश काय की आपल्या जत तालुका हा दुष्काळी आहे फारपणे आणि ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही पिकाला हमीभाव नसल्यामुळं आम्हाला दरच मिळायचे नाहीत. म्हणजे उत्पादन खरीपामध्ये तूर मोठ्या प्रमाणात होते, उडीद मोठ्या प्रमाणात होते, मका मोठ्या प्रमाणात होते, पण ज्या वेळेला आम्ही तूर, उडीद, मूग, मका ज्या वेळेला आम्ही मार्केटमध्ये घेऊन येतोय त्यावेळेला नेमके दर पडलेले असायचे. आणि दर पडले की ज्या वेळेला चोवीस रुपये मक्याचा रेट असतोय आणि ज्या वेळेला आमचं उत्पादन येतंय त्यावेळेला लगेच सतरा अठरा रुपये रेट होतो. आणि हा सतरा अठरा रुपयाचा रेट म्हणजे जवळजवळ पाच रुपये सहा रुपये किलोला, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला समजा एक शंभर टन मका आहे तर शंभर टनाला पाच रुपये प्रमाणे पाच पाच लाख रुपये नुकसान होतंय. म्हणजे जेवढं आम्ही वर्षभर कमवून मिळवणार आहे त्याच्यापेक्षा एक महिन्यामध्ये आमचे पैसे जायचे आणि एक महिन्यानंतर परत आणि ते भाव, म्हणजे ज्या ज्या वेळेला माल तयार झाला त्यावेळेला उतरलेले भाव आणि एक महिन्यानंतर जे भाव बघितले तर किलोला पाच पाच रुपयाचा फरक पडायचा. ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आज ह्या वेताळ साहेबांनी असतील, उदय माळी साहेबांनी असतील, bank H D F C बँकेचे यादव साहेब असतील, त्यानंतर नाबार्डचे निलेश चौधरी साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली जे प्रॉपर गोडाऊन करण्यासाठी जे पद्धतीचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला अवलंबून अतिशय चांगल्या प्रकारचं जत तालुक्यामध्ये मी गोडाऊन बनवतोय आणि त्या ह्या गोडाऊनचा फायदा हा आमच्या जत तालुक्यातल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना झाला पाहिजे हा एकमेव उद्देश ठेवून मी हे गोडाऊन बनवतोय. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा प्रोजेक्ट आम्ही थोड्याच दिवसामध्ये म्हणजे एक जास्तीत जास्त एक ते दोन महिन्यामध्ये, जून ते जुलै महिन्यामध्ये आमचा हा पूर्ण गोडाऊनचा हा जो हे आहे पूर्णपणे तयार होईल एवढी आम्हाला गॅरंटी आहे. आणि ह्याचा उपयोग जास्तीत जास्त गोरगरीब शेतकऱ्याला झाला पाहिजे जत तालुक्यातला, हा एकमेव उद्देश समोर ठेवून आम्ही हे गोडाऊन तयार करायला लागलो.
सौदे यांचे गोडाऊन तब्बल चौदा हजार स्क्वेअर फूट क्षेत्रफळाचं असून त्याची लांबी दोनशे फूट आणि रुंदी सत्तर फूट आहे. यामध्ये अडीच हजार मेट्रिक टन धान्य साठवण्याची क्षमता असून गोडाऊनची उंची अठ्ठावीस फूट आणि साईटची वीस फूट ठेवण्यात आली आहे. या भव्य प्रकल्पाचे स्थापत्य आणि रचनात्मक नियोजन आर्किटेक्ट महेश कोळी यांनी अत्यंत कुशलतेने केलं आहे. स्थानिक हवामान, धान्य साठवणुकीची गरज आणि शेतीशी सुसंगत डिझाईन यांचा अभ्यास करून त्यांनी या गोडाऊनला आधुनिक, किफायतशीर आणि टिकाऊ स्वरूप दिलं. त्यांच्या वास्तुविशारद दृष्टिकोनामुळं गोडाऊन केवळ साठवणुकीचं ठिकाण न राहता एक आदर्श ग्रामीण पायाभूत सुविधा ठरत आहे.
हे जो प्रकल्प आहे शेतकऱ्यांच्या गरजूसाठी, आमच्या तालुक्यात कसं की शेतकऱ्यांचं उत्पादन खूप वाढतं आणि त्यांना स्टॉक ठेवण्यासाठी जागा नसते. त्यामुळे एक आम्ही प्रकल्प निर्माण केला की जेणेकरून शेतकऱ्यांना बाबा त्यांचे स्टॉक आपल्या एक जागेसाठी गोडवान ठेवून, म्हणजे त्यांची जी रॉ मटेरियल किंवा त्यांचे जे उत्पादन आहे ते ठेवण्यासाठी एक गोडवान असावं, जतमध्ये एक असावं म्हणून सौदे साहेब कन्सेप्ट निर्माण केला. त्यातून एक प्लॅन तयार करून हा गोडवान निर्माण केलेला आहे.
जत तालुका हा दुष्काळग्रस्त असल्यानं हमीभावाचा लाभ शेतकऱ्यांना कमीच मिळतो. त्यामुळे अनेक वेळा पिकांना योग्य दर मिळत नाहीत. या पार्श्वभूमीवर अर्जुन सौदे यांचा हा उपक्रम तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे.
गोडाऊन उभारणीचे काम येत्या दोन ते तीन महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी नाबार्डचे चौधरी साहेब, जिल्हा अग्रणी बँक आणि बँक ऑफ इंडियाचे वेताळ साहेब, एच डी एफ सी बँकेचे यादव साहेब, उदय माळी साहेब तसेच जे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये अर्जुन सौदे यांनी साधारण चौदा हजार मेट्रिक टनाचं ग्रामीण भंडार योजनेअंतर्गत एक भंडार उभा केला आहे. त्याकरिता त्यांना एच डी एफ सी बँकेकडून अर्थसहाय्य भेटलेलं आहे. या योजनेचा लाभ म्हणजे जत तालुक्यामधील जे शेतकरी आहेत त्यांचं जे काही अन्नधान्य उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनाला साठवणूक करण्याकरिता त्याचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. सोबतच असे जे काही नवीन शेतकरी असतील की जे या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांनी पुढं आलं पाहिजे आणि या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. धन्यवाद.
हा प्रकल्प उभा करत असताना नाबार्ड बँक आणि शासनाच्या सर्व नियम अटी लक्षात घेऊन तो प्रकल्प कशा पद्धतीने चांगल्या रीतीने उभा करता येईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये टेक्निकली बाबींचा विचार करत असताना या गोदामामध्ये जो काही साठवणूक करण्यात आलेला शेतकऱ्यांचा धान्य असेल, माल असेल, तर तो कसा जास्तीत जास्त दीर्घकाळापर्यंत टिकण्यासाठी त्याच्या काही तांत्रिक बाबी विचारात घेऊन त्याच्या स्ट्रक्चरची डिझाईन आर्किटेक्चर यांच्याकडून करून हा प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे.
अर्जुन सौदे यांची दूरदृष्टी, शासनाच्या योजनांचा योग्य वापर यामुळे जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी धान्य साठवणुकीचा मोठा प्रश्न सुटणार आहे. या गोडाऊनमुळे दरांचे नियमन होऊन शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे.